नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या माळशिरस विधानसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका, त्यातील म्हाळुंग हे महसूल मंडळ वगळून संपूर्ण माळशिरस तालुक्याचा समावेश होतो. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे आणि या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या माळशिरस विधानसभा मतदारसंघास दोनशे चोपन्न क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी चार विधानसभा मतदारसंघ हे माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील माण आणि फलटण ही दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन असा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा माढा लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि हा माळशिरस विधानसभा मतदारसंघ या माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या माढा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा माळशिरस विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राम सातपुते हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख तीन हजार पाचशे सात मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उत्तमराव जानकर यांना एक लाख नऊशे सतरा मते मिळाली होती. अशा प्रकारे दोन हजार पाचशे नव्वद मताच्या मताधिक्याने राम सातपुते हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. कारण मोहिते पाटील हे भाजपमध्ये गेल्या कारणाने आणि मोहिते पाटलांचा या माळशिरस विधानसभा मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे आणि त्यामुळं राम सातपुते यांचा विजय झाला. मागील दोन निवडणुकांचा विचार केला, दोन हजार नऊ विधानसभा निवडणुकीत हनुमंत डोळस हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील हनुमंत डोळस हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. ते चर्मकार समाजातून येतात आणि मोठ्या प्रमाणावरती मतदान असल्या कारणाने त्याचबरोबर मोहिते पाटलांचा प्रभाव, पूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते तेव्हा दोन हजार नऊ आणि चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी झाला. आता अलीकडेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तोंडावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्या कारणाने त्याचबरोबर मोहिते पाटील परिवार आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर असल्या कारणाने आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून उत्तमराव जानकर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन देखील या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हनुमंत डोळस यांचा विजय झाला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. अपक्ष उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत भाजपचे राम सातपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांचा पराभव केला होता. एकूणच मोहिते पाटलांचा प्रभाव या माळशिरस विधानसभा मतदारसंघावर असल्या कारणाने आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील भाजपकडून असल्या कारणाने इथून भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा परिवर्तन होण्याची शक्यता असल्याचं दिसून येत आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.